हॅलो, नमस्कार, कसे आहात? श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मी व्हिडिओ तसे टाकतच असते की आपल्याला पत्रवाळीची वगैरे ऑर्डर चालू असते, पण आता इतक्यात थोडीशी जास्त यायला लागली आहे. म्हणजे आता जसं जसं आपण मार्केटिंग करतो ना की तस तसं आपला बिझनेस थोडासा ग्रो होत जातो. आणि मग आता डिश वगैरेच्या ऑर्डर्स असतातच, पण त्यासोबत पत्रवाळीची सुद्धा ऑर्डर यायला लागली. आणि पत्रवाळी जी आहे ती एका पॅटर्न मध्ये नसते, त्याचे 2-3 प्रकार असतात, 2-4 म्हणजे जास्तच असतात, पण आपल्या याच्यामध्ये सध्या 2-4 प्रकार सांगते मी. तर तुम्ही पाहू शकता की ही माझ्याकडे जी मशीन आहे, तर मला बरेचसे जण कमेंट्स करतात किंवा विचारतात फोनवर वगैरे की ताई तुमची जी मशीन आहे त्यामध्ये पत्रवाळी, डिश, द्रोण तयार होते का? तर हो, ही ऑल इन वन मशीन आहे आणि ह्याला सेमी ऑटोमॅटिक मशीन म्हणतात. बऱ्याच जणांना सेमी ऑटोमॅटिक आणि फुल्ली ऑटोमॅटिक मधला फरक कळत नाही. आता ते नवीन असल्यांसाठी ठीक आहे, कारण माझंही तसंच होतं. मी जेव्हा नवीन होते त्यावेळेला मलाही कळत नव्हतं. तर आता जे आपल्याकडे आहे ऑर्डर जी आपल्याकडे आलेली आहे कस्टमरची, तर ती दोन याच्यामध्ये आहे, दोन प्रकारात आहे. त्यांना ग्रीन आणि सिल्वर दोन्ही हवेत. आणि ग्रीन सिल्वर मध्ये मग तुम्ही पत्रवाळी प्लेन मध्ये काढू शकता, डायमंड मध्ये काढू शकता, त्यानंतर कप्प्यामध्ये काढू शकता. आता प्लेन आणि डायमंड याच्यात काय फरक आहे? तर प्लेन आणि डायमंड एकसारखीच असते साईजला, फक्त जी काठ आहे ना, काठाला थोडेसे डायमंड मध्ये डिझाईन असते, त्याला डायमंड प्लेट म्हणतात. म्हणजे एक शेप असतो त्याला, फुलांसारखा वगैरे आकार असतो. आणि त्यानंतर प्लेन तर ही माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ही आहे सिल्वर मधली डायमंड, अशीच येते ती, ह्याच साईज मध्ये येते. आता फक्त कलर चेंज होतात पत्रवाळीमध्ये, कप्प्यामध्ये किंवा सिल्वर मध्ये, हे प्लेन मध्ये कलर चेंज होतात. आणि त्यानुसार मग तुम्ही 2-3 प्रकारच्या डाय त्यामध्ये ह्या मशीन मध्ये लावू शकता. सध्या आता आपल्याकडे जी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे ती जी आहे ती प्लेन सिल्वर, त्यानंतर प्लेन ग्रीन, त्यानंतर कप्पा ग्रीन आणि कप्पा सिल्वर, अशा प्रकारची रिक्वायरमेंट आपल्याकडे आलेली आहे. सिल्वर आणि ग्रीन ह्या प्रकारची रिक्वायरमेंट आलेली आहे. तर जी गोल्डन कलरची जी पत्रवाळी आहे ना डिझाईन मधली, त्याची ऑर्डर सध्या नाहीये, कारण की ती इतकी जास्त रिक्वायरमेंट नाहीये त्याची. म्हणून मी फक्त एक जस्ट सॅम्पल म्हणून आणून ठेवलेलं आहे की कोणी आलं तर त्यांना दाखवायला. तर अशा प्रकारे ही ह्याला ना श्रिंक पॅकिंग केलेली आहे. पावसामध्ये काय होतं की थोडंसं पत्रवाळी कागद असतो ना, तो थोडासा नरम पडतो, म्हणून मग श्रिंक पॅकिंग शक्यता जास्त करून घ्यायची. त्याने प्लेट काय होते, पत्रवाळी पण कडक राहते आणि एकसारखा शेप राहतो त्याला व्यवस्थित. भरपूर आता सध्या भरपूर असा स्टॉक आहे आपल्याकडे. आणि मग म्हटलं की चला पटापट नेऊन द्यायचे मला, म्हणून मग मी पॅक करून घेते. बरेचसे कामं असतात, ऑर्डर्स येतात, छोट्या मोठ्या ऑर्डर्स चालू असतात. आणि छोटासा व्यवसाय आहे, घरगुती आहे, माझ्या छोट्याशा रूम मध्ये मी सुरू केलेला आहे. आणि वरती शेड पण टाकलेला आहे, पण शेडचं काम सध्या अजून थोडंसं पेंडिंग आहे, त्यामुळे आपण दुसरी मशीन शेडमध्ये नेलेली नाहीये. एक मशीन जी आहे आपली सुरुवातीला जी घेतली होती ती घरातच आहे. दुसरी मशीन जी आहे ड्रोनची ती आपण शेडमध्ये नेऊन ठेवलेली आहे, कारण कसं की ती रूम मध्ये ठेवलेली होती आणि तेथे थोडंसं म्हणजे दुसऱ्या रेंटनी वगैरे येणार होते. त्यामुळे मग ती रूम मी मोकळी केली आणि वरती शेड टाकलं, म्हणजे माझ्या दोन्ही मशीनी तिथे बसतील आणि मला सेपरेटली माझं स्वतःचं तिथे काम चालू ठेवता येईल. काय होतं, घरात पण आपण चालू करू शकतो, घरातही काही प्रॉब्लेम नाही, पण एक मशीन तुम्ही घरामध्ये ऍडजस्ट करू शकता, दुसरी नाही करू शकत. आणि रूम तर छोटे छोटे आहेत, एक मशीन मध्ये मी कसे, आणि तुम्ही पाहू शकता की रूम वरती किती पसारा झालेला आहे, एवढा असा पसारा होतो आपल्या रूम मध्ये. आणि ठीक आहे, तो आवरता येतो आपल्याला, त्याचं काही नाही. आणि तसंही आपल्या महिलांचा विशेष आहे, किती पसारा हो आपण आवरून घेतो. तर अशा प्रकारे इथं माझं घरचं वगैरे आवरून मी हा छोटासा व्यवसाय चालवते. आणि किरकोळ ऑर्डर येत राहतात, ज्यांच्याकडे मार्केट नाही किंवा मार्केट सोर्स नाही, पण त्यांना व्यवसाय करायचा आहे, तर मग त्यांच्यासाठी ऑप्शन आहे, ते कंपनीला देऊ शकतात माल, त्यांच्याकडनं माल पण मिळतो, कच्चा माल, आणि त्यानंतर तयार झालेला माल ती लोक घेतात. आता त्यांचं काय अग्रीमेंट, अटी, नियम वगैरे काही असतात आणि ते प्रत्येक ठिकाणी असतातच. जी लोक बाय अग्रीमेंट मध्ये तुम्ही घेता ज्यांच्याकडून, त्यांच्याकडं नियम, अटी, शर्ती लागू वगैरे असं काहीतरी असतं, ते सांगतातच ते तुम्हाला समजावून. आणि बरेचसे लोक त्यांच्याकडून सुद्धा मशिनी घेतात, म्हणजे ज्यांना मार्केट नाहीये मार्केटिंगसाठी किंवा त्यांच्या आसपास नाहीये आणि ज्यांना व्यवसाय करायचा आहे आणि ज्यांना स्वतः मार्केटिंग करायचं ते स्वतः पण करू शकतात. दोन्ही पण छान आहे, फक्त चॉईस तुमचं असतं, तुम्ही कुठे करता. कारण कसं आहे की जे काही आपण करतो ते विचार करूनच करावं लागतं. आता मला कसं थोडंफार मार्केटिंग आहे माझं, म्हणजे त्यामुळे मग मी तिथे करते. आणि मी कसं बाहेर गेली, कुठे भाजीला जाऊ, कशालाही जाऊ, मी माझं मार्केटिंग चालू ठेवते. असं नाही की बाहेर फिरायला गेलीत, माझं तसं नसतं. मी बाहेर जाऊ, माझा बिझनेस हा बिझनेस 24 तासच डोक्यात असतो. मग मी रात्री 10 वाजता बाहेर पडो किंवा सकाळी बाहेर पडो, कुठेही कुठल्याही कामानिमित्त जर मी बाहेर पडले तर माझं मार्केटिंग हे चालूच असतं. मला कुठेही दिसू, मी तिथे जाऊन विचारणार, बोलणार, कुठून आणता, काय आणता, आपल्याकडून घ्यायचं म्हणजे आपल्याला परवडत असेल, आपल्याकडनं घे पॉसिबिलिटी असेल तर मग त्या ठिकाणी होऊन जातं, कस्टमर जुळून जातात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा छोटासा व्यवसाय घरामधून सुरुवात करू शकता, घरातून तुमच्या. आणि बऱ्याचशा महिला आहेत ज्या घरामधून सुरुवात करतात, नंतर हळूहळू हळूहळू जशी ग्रोथ होत जाते त्याप्रमाणे मग कोणी गाळा घेतं, कोणी बाहेर हे घेतं, शॉप वगैरे घेतात रेंटने आणि तिथे चालू करतात. तर बऱ्याचशा महिला चालू करतायत आणि मला आनंद आहे की माझ्या थ्रू पण 5-7 महिला आहेत ज्या जुळल्यात आणि त्यांनी त्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या व्यवसायाची बरीचशी माहिती मिळेल. तर तुम्ही सर्वांनी चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. लाईव्ह सुद्धा असतात आपल्या, त्या सुद्धा बघत जा, म्हणजे लाईव्हवर सुद्धा आपण डिस्कशन करतो, त्या सुद्धा पाहत जा. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद सर्वांना.